पिंपळनेर येथे आयोजित तीन दिवसीय मूल्यवर्धन प्रशिक्षणाचा समारोप संपन्न, विविध मान्यवरांची उपस्थिती. पिंपळनेर तालुका साक्री येथील इंदिरा गांधी विद्यालयात तीन दिवसीय शिक्षकांचे मूल्यवर्धन प्रशिक्षणाचा समारोप आज शनिवारी वीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता पार पडला. प्रशिक्षणात उपस्थित शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला चालना मिळावी या उद्देशाने मूल्यवर्धन अध्यापनावर शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आले. पिंपळनेर बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी संजय विभांडिक यांनी उपस्थित सर्व शिक्षकांना प्रशिक्षणाबाबत अनमोल मार्गदर्शन केले. शांतीलाल moothafoudation, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे, जिल्हा परिषद धुळे, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था धुळे व panchayatsamitisakri यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार शालेय स्तरावर गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी विद्यार्थ्यांमध्ये मूल्याभिमुख दृष्टिकोन विकसित करणे महत्त्वाचे मानले गेले आहे. या पार्श्वभूमीवर मूल्यवर्धन कार्यक्रम राबवला जात असून शिक्षकांच्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाला तसेच त्यांच्यातील कौशल्यांना चालना मिळावी हा या प्रशिक्षणाचा प्रमुख उद्देश आहे. तीन दिवस चाललेल्या प्रशिक्षणात विविध तंत्रे, उपक्रम, पाठ सादरीकरण, शांतता संदेश व मूल्यवर्धन उपक्रमांचा वापर या विषयांवर तज्ज्ञ सुबलकांचे मार्गदर्शन सत्र संपन्न झाले. शनिवारी प्रशिक्षणाच्या समारोप कार्यक्रम प्रसंगी पिंपळनेर बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी संजय विभांडिक, तालुका समन्वयक राजेंद्र पगारे, विस्तार अधिकारी रत्नप्रभा दंडगव्हाळ, सुनील जाधव, जितेंद्र जाधव, दीपक अहिरे, श्रीकांत अहिरे, सुहास सोनवणे, शैलेश कुवर, लक्ष्मण बहिरम, गोरख राऊत, प्रवीण बिलकुले, अनिल सूर्यवंशी, तुषार ठाकरे, डी बी कुवर आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान या समारोप कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांचा आणि सुबलकांचा प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डी एस जैन यांनी केले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.